नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर आज ब्लॉग आपण चला स्टार्ट करूया. बरेच दिवस झालं ब्लॉग नाही काढला मी, तरी पण पंधरा दिवस झाला असेल, तरी तीन वार झाले ना, तुम्ही लय बोर झाला असता.
पंधरा तीन वर झाले. मग लय बोर झालो म्हणजे तुला बोललो होतो गावाला जाऊ आपण, मग थोडं फिरू, सुट्ट्या लागेल आता.
<laughs> हा.
मग तू काय अं, हाच म्हणा ना काहीच म्हणा नाही.
सुट्ट्या लागेलच म्हणजे सुट्ट्याला आपल्या शाळेत कोण आहे?
शाळेत नाही पण मग अं, असं वाटतं सुट्ट्या लागल्या तर थोडं फिरून आले पाहिजे.
काय फिरून आले पाहिजे, शाळेत कोण पाहिजे? तर आपल्या शाळेत कोणी आहेच नाही. आता किट्टू शाळेत जाईल तेव्हा आपल्याला सुट्ट्या लागतील, आपले पोरं मोठाले झाले सगळे.
अगं
<laughs>
हा ते पण बरोबर आहे ना, पण कसं माहिती आहे का, सुट्ट्या म्हणजे कसं सुट्ट्याला लोक देवदर्शनाला शिर्डीला, वणीला, अं, ग- गाणगापूर, ता हे पंढरपूर, म्हणजे म्हणजे जातात लोक फिरायला.
हा हा बरं बरं, एवढे नका आता, एवढे जेवणपणात नाही केले ना आता करायचं काय सगळे एवढं. तेव्हा आपल्याला वेळ नाही भेटला आणि आता आपल्याला वेळ भेटेल का? आता एवढं
नाही तेव्हा वेळ होता पण तेव्हा हे नव्हतं, गरिबी होती.
गरिबी गरिबी परिस्थिती, कामं करायचे, पोरांना लहानचं मोठं करायचं, हे सगळी परिस्थिती होती.
हा तेच होतं सारं.
आणि आता परिस्थिती अशी तर आता लहान बाळाच आपल्याला सगळं पडलंय, त्याला घेऊन कुठं हिंडता येईल का?
हा किट्टूच पडले सगळं आता.
कोपरगावला चल बोलतात, कोपरगावला एवढी गरमी होती की विचारू नका. आ आणि तो किट्टू त्याला गरमी सहन होत नाही. आणि मग मी कशी जाऊ फिरू सांगा बरं. दोन तीन दिवस मी कशी तरी कोमलकडे थांबली, तर त्याच्यात बी तो बोलायचा चल म्हणजे तिकडं.
पण मग तू इतके दिवसात ब्लॉक काढायला पाहिजे ना त्यांना, थोडं फ्रेश राहायचं.
अहो मला काय माहिती, माझे हात पाय कंबर मला इतका,
तू दिवसभर त्या गावावर राहते, गावावर असं वाटतं की तू लय आजारी आहे का काय असं होतं.
मला साडी घालण्याची इच्छा होत नव्हती, मला ड्रेस घालण्याची इच्छा होत नव्हती, तर काय करू मग मी?
अरे पण ब्लॉक, अगं साडी बिडी घातली ना तर असं वाटतं की मग काहीतरी ब्लॉक काढू असं.
हा पण होतच नव्हती ना इच्छा मला. असं वाटायचं की काय माहिती मला अचानक काय झाल्यानंतर मन हे झालं. तर मला सगळ्यांच्या कमेंट बी अशा यायच्या की दादानं दादाचं लग्न कधी, दादाचं लग्न कधी. मला ते पण मी यांना काय उत्तर देऊ?
पण आता ते डिवोर्स झाल्याशिवाय नाही ना करता येणार आपल्याला.
हा ना, मी यांना काय उत्तर देऊ?
बरं बिगर डो डिवोर्सचे जर असेल तर क- करायला काय हरकत नाही आहे की नाही?
पण बगर डेवतचं कोण करेल आपल्या, कोण मुलगी देईल, कोण देईल, असं थोडं असतं.
हा, ते पण खरं आहे. हा ना,
बगर डेवतची कोणी देणार नाही ना.
आता डिवोर्स तर होणारच आहे आणि डिवोर्स झाल्याशिवाय आपल्याला करायचंच नाही.
हे बघा, कोर्टाने काय सांगितलं आपल्याला, दोन महिन्यात एक महिन्यात होऊन जाईल पंधरा दिवस. त्याच्यानंतर वकील बोलले की काय कोर्टाचं इलेक्शन आलं, मार्चच्या एंडिंग आली आणि ते पंधरा दिवस. आता मग मग काय बोलायचं आपण? ते आपल्याला जशी तारीख देतील तसं आपण तुम्हाला सांगायचं.
हा
त्याच्यानंतर ते आपण तुमच्याकडं खोटं नाही पडू शकत ना आम्ही, वारंवार आम्ही खोटं बोलणार तुमच्याकडं.
नाही नाही,
आणि मग तेच ना, मग मला लाज वाटायची की मी काय सांगू आपल्याला, वकील जशी बोलायची मी तुमच्याकडे सांगायची.
खोटं बोलून एकदा खोटं बोललं तर हजार वेळा खोटं बोलू लागतं. तर एकदाच खरं बोलायचं असतं आहे की नाही? हा
आणि नंतर वकील बोलले की बघू आपण आता एक दोन महिने थांबा. तर मी एकदम खचून गेले हो, एवढी खचून गेले की
पण आ- जाऊ दे, काय नाही, ते होईल होईल हो होईलच ते.
होईल ना, त्याच्या नशिबात तर असेलच ना कोणी ना कोणी, असं थोडं आहे.
काय बिगर जोड्याचा कुठं असतो माणूस, जोड्याचा असेलच ना.
हा,
आणि तो कुठं एवढा घाई करतोय, पण आई वडिलाला घाई असते, आई वडिलाला एवढी घाई असते ना, तुम्हाला काय सांगायचं.
आपला घाई ना बाबा.
पण नाही त्यांना माहीत असेल, जे आई वडील असतील त्यांना खरोखर या गोष्टी माहीत असतील.
आता या आठ पंधरा दिवसापासून आहे ना आभाळ येते, आभाळ येते आणि गरमी जास्त आहे.
हा आभाळामुळं. हा
उन्हामुळे आहे ना थोडी चक्कर येते गार,
थोडं उन्हात तुम्ही गेलेच नाही ना कुठे?
चक्कर येते थोडीशी आणि अशक्तपणा वाटतोय.
हा
सर्व लोकांना तेच झालेले आहे.
ते तर आहेच हो. पण काय खावा तुम्ही तरी मला कमेंट करून सांगा, मी काय खाऊ की मला थोडीशी तंदुरुस्ती येईल. म्हणजे तंदुरुस्ती म्हणजे काय, मूड राहील माझा कशाला, माझा मूडच येत नाही, मला मूडच बनत नाही कशाला. आता बॉबीच्या इथे किती मी कोमलकडे चार पाच दिवस होते, एक पण रील्स नाही काढली का ब्लॉग एक काढायला तो अजून टाकला पण नाही तुम्ही.
हा, ते उदासी उदासी आल्यासारखं वाटतंय.
पण उदाशी काय एवढी मलाच काय नाही.
अगं उदासी म्हणजे हे सकारात्मक काहीतरी हे हवामान तसं आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
खोकला पण मला एवढा लागलेला, टॉन्शन खोकला मला खूपच लागलेला आठ दहा दिवस. आणि
पहिले कसे आनंदात दिवस जात होते.
हा मला आनंदाची सवय, मला हसत राहायची सवय.
काय मशीन गेलं का ऊसाचा गन्नाचा रस्ता.
हा हसायचं गेलं म्हणजे मला कसं हसायची सवय.
हा,
मग तुम्ही पण हसवत नाही, तुम्ही हसवायला पाहिजे ना.
सही बात है.
आता माल मीच आजारी पडलोय तर तुला कुठं हसत बसू. <laughs>
मग तुम्ही मला कसे बोलताय की ब्लॅक काढ, आ तू का बरं काढत नाही, मग तुम्हाला कळतं तुम्ही आजारी पडल्यापासून काहीची इच्छा होत नाही काय.
मी दोन दिवस चांगलाच, मी तर आजारी कधी पडलो नाही, पण आता पडलोय ना तर ते मला कळायला लागलं आजार पण कसा असते.
हा मग आणि मला दुसरं काहीच नाही हो, माझे फक्त हातपाय दुखायचे आणि थोडा खोकला लागलेला चार पाच दिवस. काय मी फ्रीजचं पाणी पिल्यालं, मी काय फ्रीजचं पाणी पित नाही, कोमलकडे फ्रीजचं पाणी पिलं. आपण कसं मटक्यातलं पाणी पिते, मी थंड काय खात नाही जास्त.
हा, त्यामुळे झालं.
हा आणि तिच्याकडे गरमी पण जास्त पडायची, पण कंटिन्यू मटक्याचं पाणी पिलं तर थोडंसं हेच झालं बघा, म्हटलं थोडंसं हेच झालं, काय आपलं
हा,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना।
सर्दी झाली म्हणजे आलो वाऱ्याने, हा सर्दी खोकला डोकंदुखी थोडंफार झालं सगळ्यांनाच, काय करायचं.
सर्दी खोकला डोकं दुखणं.
माझं बाळ ना बोर झालं होतं घरी, मग पप्पाला पहिल्याने बोललं मला की आई तू जा ऑफिसला, मी घरी थांबतो.
हा,
काय दादा पाल पाल नाही. आणि मग काय बोललं माहितीये का बाबाला, मी फोन केला विशालला व्हिडिओ कॉल, तर बोलतोय आई मला घेऊन चला ऑफिसला. मग बाबाला पाठवलं मी, म्हटलं जा बाळाला घेऊन ये.
मग त्याला घेऊन आलो.
हा
आपण कोणत्या गाडीत आलो? कोणत्या गाडीत?
मोठ्या मोठी गाडी आत्या घेऊन गेली, शिर्डीला गेली आत्या.
मोठी गाडी आते घेऊन गेली.
आत्या शिर्डीला गेली दादा.
आपण स्कूटीवर गेलो होतो.
हा हा मोठी स्कूटी ती आपली. तर ना माझ्या बाळाला ना बोर झालं होतं घरी. काय दादा असं बोर झालं होतं, मग असं नाचायला आलं. कसं नाचायला आलं? आणि तो अंकल काय बोलला तुला, सायकल पे बैठ जा. मग तू काय बोलला?
No.
No. <laughs> एक बाळोत्री. हा हा ते खायला बोलत होता नाही. माझं बाळ बोललं ते लॉलीपॉप खायला.
पंखा बंद कर, पंखा बंद कर,
मोती मोती अंकल, मोती अंकल.
पंखा बंद कर, पंखा.
थांबा दादा, काय बोलला मोती अंकल तुला?
बोतल.
सायकल पे बैठ जा. मग तू काय बोलला?
नो.
नो.
<laughs>
<laughs> ते मोती, हा आलो.
आलू.
ते मोती अंकल जात होता. ते बोला बाबू हमारे घर आएगा, सायकल पे बैठ जा. तर माझा किट्टू बोलतोय नो मैं नहीं आऊंगा. माझ्या बाईला हिंदी पण येते.
हिंदी येते तुला?
हा.
नाही येत ना
<laughs> मग शाळेत कधी जाणार तुम्ही?
आता.
आता माझ्या बाळाला शाळेत टाकणार आई.
आता नाही, उद्या उद्या.
कुटीवर बाबा घेऊन जा जाईल, पप्पा घेऊन जा जाईल. आई आई नाही घेऊन जाणार, कारण की आईला स्कूटी चालवता येत नाही आता आणि आईला गाडी चालवता येत नाही.
पाणी.
आईचं संपलं सगळं काही.
माना.
तुम्हाला तुम्हाला काय देऊ?
पाणी.
तुला तुला येते गाडी किट्टू?
नाही.
नाही बाबाला येते.
बाबा.
माझ्या बाळाला येईल ना स्कूटी शिक ना माझ्या बाळा, आता शिकते माझ्या बाळ.
तुला ते
पाणी.
आतू सारखी कोमल आतू सारखी सगळ्या गाड्या शिकणार माझं बाळ. काय दादा?
कोमला तू सगळ्या गाड्या येत्या.
हम्म कोमल आतूला सगळ्या गाड्या येतात लहानपणापासून. अरे बाबले माझ्या बाळाला ना.
अजून.
हं?
अजून.
अजून हा प्या. चला आता घरी जाऊन बरं झालं घेऊन आला, जाऊ द्या.
तो घरी बोर झाला होता, म्हणलं चला त्याला घेऊन जावं.
कारण की ना आता घरी जाऊन जेवण बनवायचंय पटकन. काय करावं काय माहिती. मच्छी आणा मस्तपैकी.
मग छानची.
हां भात भाजी बनव, मस्त मच्छी बनवते. हां भात भाजी बनवू पटकन आणि मग ब्लॉग बी एंड करू भाजी बनवून. मस्त भात आणि भाजीच बनवू. चला तर आठ वाजले, तुम्हाला मच्छी आणायला जायचंय. मच्छी आणा आणि चल दादा आता चल घरी बाबा, भुका लागली सोन्या.
हा ना.
चला चला ऑफिसमध्ये थांबायचं.
नाही ऑफिस.
नको नाही हो, भिवना दाखवायचं लेकराला.
पाल पाल नाही, पाल नाही आता गेली ती.
आता पाल नाही काय नाही. चल दादा आता चल, मला ना चहा पण नाही पिला दादा मी. चल लय कस तरी झालंय मला, चल. तर तुम्हाला मच्छी घेऊन येऊस तर मी आली, साडी बदलली, बाळाला वरती घेऊन आले, मसाला काढला, भात टाकला.
हा पण मग मसाला बिसाला काढून ठेवला का? हा
हा काय मच्छीन भात, एक भाकर.
आज मच्छी भात केला का?
हो आता मी भाकरीची आणि चपातीची ताकद नाही माझ्यात, समजलं?
नाही बरं जाऊ दे, शिळी खाईन मी.
नाही नाही.
<laughs> एक भाकर आहे ना.
हा दादाला हे आणलंय. आणि याने काय केलं माहितीये का, तुम्ही गेला तिकडनं मच्छी आणायला आणि मी ऑफिसून आले, काय बोलला माहितीये मला, मला पाय दुखतात उचलून घे.
हा किट्टूला हे आणलं. हा हा
एक थोडंसं पण एक एक शिडी पण नाही रेंगला लगे असा.
हा. <laughs>
मला उचलून घेतलं बरं, मी घेतलं मला माझ्या.
आता मी मी तुम्हाला इथं सोडून गेलो दोघायला पण.
हम्म. आणि मला ना चालताच येत नव्हतं वरती. बोलते आई हळूहळू चाल, हळूहळू जाऊ आपण, टेन्शन घेऊ नको.
हा हा.
आणि मग वन टू थ्री शिड्या मोजत राहिला.
अरे बाप,
मग आम्ही हळूहळू आले, साडी बदलली.
काय काय मोबाईल तू?
सांग पट पटापट सांग.
हा, शिड्या मोजल्या.
One two three.
आता मच्छीसाठी पप्पाने मच्छी कुठली आणली माहिती आहे का? हलवा, खूप छान मच्छी इथं
हलवा मच्छी आणली आहे बघा.
खूप छान आहे. हा, माझ्या बाळाला पण आवडते हलवा मच्छी. चला म्हटलं मसाला काढून ठेवा पटकन, तर डब्यात ठेवून दिला थोडासा.
हा बरं झालं.
हा ना, आलं कोथिंबीर लसूण, हा आलं कोथिंबीर लसूण आणि वल्ल नारळ हे असं काढून ठेवून दिलं, कारण की धरायला कोण नव्हतं.
हम्म.
मग दिलं पटकन काढून ठेवलं. म्हटलं पप्पा येतील ते लगेच मच्छी बनवते. आता वाजलेत नऊ.
नऊ वाजले ना.
हा ना, नऊ वाज हा नाही हो, जास्त नाही, चिंचेचं पाणी हे होईल तर काय नाही, ते हे होईल तर बरोबर आहे.
तेल जास्त टाकलं पण तो तेल जास्त टाकलं. हा आमचे किट्टू पा काय खातो, काय खातो तू? चिप्स खातो, चिप्स. हा
जास्त कशाला टाकू. आणि कोमल आणि ते पण निघाले आता. आता नाही म्हणजे
निघाले का ते?
आता ते काय झालं माहिती आहे का तुम्हाला, ते गेले ते याला रोहितला सोडायला कोपरगावला हॉस्टेलला बोर्डिंगला.
हां हां हां
तर त्यांना उद्या जायचं, म्हणजे ते विरारला जाणार होते डायरेक्ट.
हां हां.
पण त्या काय झालं, विशाल बोलला की उद्या तारीख आहे. कोमलला फोन केला, मग कोमल बोलली मम्मी विरारला जाऊस तर मी डायरेक्ट इथेच येते.
अच्छा. हां बरं झालं मग आले.
तर मग मी म्हटलं जेवणाचं काय, तर बोलते जेवण घेऊन काय बनवू नको, आम्ही बाहेरून जेवून येऊ, उशीर होईल, दोन अडीच वाजतील, आणि कुठं जेवणाच्या नादी लागत, जेवण काय बनवू नको, आम्ही येतोच सावकाश, तुम्ही तुमचं बनवा आणि जेवा, मी येते, दोन अडीच वाजतील मला.
हां
उद्या सकाळीच आपल्याला तारखेला जावं लागेल, नऊलाच जावं लागेल.
उद्या उद्या आहे का तारीख?
उद्या तारीख आहे ना,
उद्या अकरा तारीख आहे पण.
मग उद्या तारीख आहे ना, अकरा तारीख आहे.
अकराच सांगितली का?
हा अकरा, सगळ्यांची तारीख आहे उद्या, जेवढे आहेत तेवढ्यांना.
मला माहीत नाही. म्हणजे
बाळूची मम्मी पण लागेल, सगळे लागेल.
मागच्या टायमाला तशीच झाली तशीच परत.
हा आता काय करणार तू? थांबा मला मसाला घेऊन जरा, थांब जरा, थांब मला मसाला. तू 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 मस्ती नाही, मस्ती नाही, मस्ती नाही, मस्ती नाही, थांब थांब एक मिनिट, मला मसाला घेऊन थांबा, दाखवते मसाला दाखव ते. हा जा जा पप्पाकडे, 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 पप्पाकडे. बघा घरचा मसाला एक चमच,
हम्म, जा. बस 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 बस, तेवढंच बस झाला, जास्त नको टाकू.
थोडं टाकू दे ना मस्त, जरा तोंडाला चव नाही तर. आता पाऊस झालाय आमच्याकडे, लय पाऊस झालाय,
एवढं नाही झालं ना पण पाहिजे पाहिजे तसं नाही झालं ना.
तर झाला ना चांगला. हा पाहिजे तसं आता सुरुवातच आहे, आता होईलच ना पाहिजे तसं, म्हणजे सुरुवातच आहे. एवढी चिंच भिजवून ठेवली मस्त, गावठी चिंच आहे पा, एकदम भारी. आणि ती पप्पानी मीठला गीठ लावून ठेवून दिली डबा भरून आम्ही.
हा
हा मीठ वगैरे लावून, हा मीठ लावून ठेवायचं.
मीठ लावून ठेवायचं त्याला, म्हणजे ती खराब होत नाही.
गावठी आणली पप्पानी, त्याला मीठ वगैरे लावलं, सुकवली थोडीशी आणि डबा भरून ठेवून दिली, कारण की मच्छीला आपल्याला लागत.
हा मग
हां बस झालं, काय तिघच आहेत.
ठीक आहे, भरपूर झाली ती आहे ना?
हा
ठीक आहे, भरपूर झाली, चांगली फ्राय होते.
हा ना, चांगलेच होते ते. थोडं पाणी टाकलं की अजून भारी. घ्या पाणी. थांबा थांबा, थोडंसं चिंचाचा रस्सा नंतर टाकते. बघा आता मस्त आंबट रसा.
हा हा किट्टू पाय.
हा हा, किट्टू वेफर्स खातोय.
हा ते डोळ्यात उडत जा जा तिकडे पप्पाकडे जा.
म्हणलं किट्टू वेफर्स खातोय बघा. आंबट मस्त लागल भाताबरोबर.
आणि फुटाणे, खारे फुटाणे आपल्या गा- गावाकडेच भेटतात, इथे भेटत नाही ते.
चला भात झाला मस्त पैकी.
ते फक्त भाजलेले.
बघा भात झाला ढवळा फटक मस्त. आणि आम्ही तिघच आहेत, भात झाला तेवढा. एक भाकर आहे.
हा एक भाकर ती मलाच लागेल.
हा, एक भाकर पप्पालाच लागेल मच्छी बरोबर. मग अशी भरलेलं वांग पण बनवलेलं मस्तपैकी.
चांगलं झालं तू पण ते.
भरलेलं वांग भारी झालं. डाळ भात आणि भरलेलं वांग थोडं साधंच बनवलं होतं, कारण की काय करणार.
हा
तर आता आता हा ब्लॉग आपण इथंच एंड करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या. Kharat Mummyला आले बावले, एवढं प्रेम द्या, एवढं प्रेम.
एवढं प्रेम द्या.